पंढरपूरवरून पाटील आर्टमधून मी बोलतो आहे. गणेशोत्सव आता चालू झालेला आहे आणि ग्राहकांची प्रचंड तोबा गर्दी आता यावर्षी मार्केटमध्ये पाऊस काळ चांगला झालेला आहे आणि माझ्या स्टॉलवर कमीत कमी 200 ते 250 व्हरायटीच्या गणेश मूर्ती ना विविध प्रकारच्या रूपातील गणेश मूर्ती स्टॉल अवेलेबल आहेत. साधारण माझ्याकडे 1200 ते 1500 गणेश मूर्ती आहेत आणि लोकांचा घेण्याचा रिस्पॉन्स चांगला आहे. यावर्षी कमीत कमी 40% दरवाढ झालेली आहे, तरीसुद्धा ग्राहकांचा प्रतिसाद एकदम उत्तम आहे. ग्राहक भरभरून येऊन मूर्ती आपल्या बुक करत आहेत. माझ्याकडे आता नवीन हे कोळी रूपातील गणेशोत्सव आहेत, परत आमदार रूपातील गणेशोत्सव आहेत, बाल रूपातील आहेत, कृष्णाच्या रूपातील आहेत. आता नवीन कन्सेप्ट चालू झाला आहे ते आप्पा रूप, त्या आप्पा रूपाच्या गणपती आहे. हे सर्व व्हरायटी माझ्याकडे अवेलेबल आहेत. साधारण माझ्याकडे 500 रुपयापासून 9000 रुपयेपर्यंत गणेश मूर्ती विक्रीसाठी आहेत.